संपूर्ण राज्याला हादरून टाकणारा सना मर्डर केस आता वेगळ्या वळणावर आलाय. भाजप अल्पसंख्याक आघाडीच्या पदाधिकारी सना खान यांच्या मृत्यूनंतर अद्यापही त्यांचा मृतदेह सापडला नाही. मात्र पोलिसांच्या तपासाचा वेग वाढलाय. या प्रकरणात पोलिसांच्या हाती महत्वाचे धागेदोरे लागले आहेत. सना खान यांच्या माध्यमातून अमित साहू हा सेक्सटॉर्शन रॅकेट चालवत असल्याचा धक्कादायक खुलासा यापूर्वीच झाला होता. मात्र आता सनाला ब्लॅकमेल करण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती देखील समोर आली आहे. पोलिसांनी अमित साहूचा लॅपटॉप आणि सना खानचा मोबाईल जप्त केलाय. अमित हा सना यांचा छळ करीत होता हे यातून स्पष्ट होत आहे. त्यामुळेच खुनाचे प्रकरण आता वेगळे वळण घेण्याची शक्यता आहे. पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी Lokmatला दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात एक मोबाईल आणि लॅपटॉप सापडलाय. त्यात सना खान यांच्या काही व्हिडिओ क्लिप सापडल्या आहेत. सना खान यांच्या हत्या प्रकरणात त्यांचे लैंगिक शोषण झाले नाही ना या दृष्टीने आता तपास सुरू आहे. सना खान 2 ऑगस्टला नागपूर येथून जबलपूरला जाण्यासाठी निघाल्या होत्या. त्यानंतर त्यांचा मोबाईल स्विच ऑफ झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी आईसोबत बोलल्यावर त्यांचा संपर्क तुटला. मुलीला काही झाले असेल या भीतीने त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. तपासात सना खान यांची हत्या झाल्याचे समोर आले. पप्पू साहू याला पोलिसांनी या प्रकरणी अटक केली आहे. त्यानंतर सनाचा वापर सेक्स्टॉर्शनसाठी करण्यात आल्याचे पुरावे सापडले. पप्पू याच्यासोबत या प्रकरणात आणखी कुणी सना खान यांचे शोषण केले काय याचा शोध पोलीस घेत आहेत. सनाच्या माध्यमातून पप्पू साहूने मोठी संपत्ती जमवली होती. संपत्तीतील पैसे सातत्याने सना खान मागत होत्या. त्यामुळे सनाला कायमचे संपविण्याच्या हेतूने पप्पूने त्यांची हत्या केली. या प्रकरणात शाहू विरुद्ध भारतीय दंडसंहिता आणि माहिती तंत्रज्ञान कायद्यातील विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. तपास करताना पोलिसांनी पप्पूच्या बैलखेडा येथील आशीर्वाद धाब्याजवळ छापा घातला. त्यात त्याचा लॅपटॉप आणि सनाचा मोबाईल जप्त केला. सध्या पप्पूला प्रोडक्शन वॉरंटवर कारागृहातून काढून पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे. त्याच्या कोठडीची मुदत शुक्रवारपर्यंत वाढवण्यात आली आहे. सना खान आणि पप्पू साहू यांची 4 वर्षांपूर्वी फेसबुकवरून ओळख झाली होती. त्यानंतर वाराणसीला जात असताना पप्पूने सना खान यांना जबलपूर येथून बिर्याणीचा डब्बा दिला. तेव्हापासून पप्पूची आणि सना खान यांची आणखी घट्ट मैत्री झाली. या मैत्रीचे प्रेमात रूपांतर झाले. पप्पूने या माध्यमातून महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशातील मोठ्या व्यक्तींची कोट्यवधींची लुबाडणूक केली आहे. पप्पू साहू याला सना हिचे अनेकांसोबत व्हिडिओ असल्याची माहिती मिळाली. त्याने ते व्हिडिओ आणि फोटो मिळवले आणि आपल्याकडे स्टोअर ठेवले. या व्हिडिओमध्ये नागपूरसह उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातील काही राजकीय पदाधिकारी आणि काही नामवंत लोकांचा समावेश असण्याची दाट शक्यता आहे. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.